चहा झाला, चपात्या झाल्या, तरी मी बघते ही कशी आहे नाही चहा प्यायला. हो का इकडे येऊन बसली या. हो का कसं वाटतं हो का आपल्या इथं येऊन असं करायचं. हो का इकडे येऊन बसली मी तिथं वाट, मी चहा झाला, चहा पेले, हिला बघितलं कुठं दिसली नाही. चपात्या पण झाल्या, भाजी पण केली. मी हो का इकडे येऊन बसले आणि हो, ती चपात्या करून हो का इकडे बघितलं, हो का इकडे येऊन बसली, हो का इकडे येऊन बसली या. आम्ही तिकडेच घरी चहा पाणी झाला, कितीची किती वेळ आता पार वाजले असत्या 9 9:30. तोंड सुद्धा धुतलं नाही अहो तिने, चहा सुद्धा पिली नाही अजून. बघा बरं किती येड्यावाने करते या.
आधी कुचकं पाचकं बोलायचं आणि परत चहा पिली नाही आणि आमकं केलं नाही आणि तमकं केलं नाही.
अहो ही करतीयच तशी, मरणाचं डोकं असं पार माझं, मला तर एवढी बोलायची सवय नाही, तर असं माझं डोकं पार दुखत हीच ऐकून ऐकून. एवढी रात्रीत फक्त ग बसली, भाकर जेवायला चल जेवायला चल, चिकन आणलं, भाजी केली, चपात्या केल्या, हिला उठवते उठवते तो का ती पोरगी जेवायला तिला देते या. पोरगी म्हणते नाही सगळी सोबत जेव, मला मम्मीला जेवू द्या मग जेवते, मम्मीला जेवू द्या मग जेवते. ती पोरगी कवरची कवर जेवाना.
तुमचं बोलणं नीट आहे का ताई? तुम्ही सांगा, तुम्ही माझ्या घरी आली तर मी तुम्हाला तशीच बोलन का? तुम्ही मला नीट बोलले का?
इंस्टाग्रामवर व्हिडिओ काढते तसलं तसलं काय पण माझं असं माझं तसं ती.
तुम्ही काय करता? तुम्ही पण व्हिडिओच काढताय की आता.
मग तू कशी बोलती दाखवते की मला पण पब्लिकला.
मग मी पब्लिकला दावलं म्हणून तुम्हाला काय फरक पडला?
इंस्टाग्रामवर जाऊन बघा ना हिच्या कसं कसं बोलती कसं कसं काय करते ती.
मलाच कुठून बुद्धी आली काय माहित तुमच्या दारात राहायची.
तिचं सासरची लोक तिकडं राहिली वेगळी आणि हिथं आली. मला वाटलं जाऊ दे बाया, म्हणलं आली 2-3 दिवस हिंडत होती कुठं, तर म्हणलं येऊ दे, आली ये म्हणलं राहा आजच्या दिवस. ती ती आता एखादं म्हणतं जाऊ दे बाया आपली नेहची काय दुश्मनी आहे. ती तिकडचं देती सोडून, ती देती सोडून आणि ती तिकडचं तिच्या तिकडचं उचलून उकरून काढते तुझ्या बापाने असं तुझ्या बापाने जर ती तिला.
नाही, तुमची जागा जर तुमचं घर जर कुणाच्या नावावर असतं तुम्हाला कसं वाटलं असतं बरं? मग मी माझं हक्काचं घर मागते ना.
अगं बाई तुला काही माहिती नाही. हिचा दीर तिकडं हाय, तिचा दीर ननंद बी हाय का नाही काय माहिती. धीरन एक ननंद ती हाय, म्हणजे हाय का नाही, म्हणजे तिथं तिच्या हित माहेरी हाय का नाही काय माहिती, का तिकडे सासरी. त्यांना विचारित नाही काय नाही, काय झालं नाही काय, किती तिकडे 2-3 वर्ष झालं गेली का नाही गेली. आणि नुसती इथे येऊन कुणी सांगितलं आणि कुणी नाही, बापाचं बापाचं बापाचं. आता माझ्या बापाने जर घरं घेतली असती यांची, तर माझा बाप लोकाच्या गुऱ्हाळावर जाऊ ऊस तोडला असता का? माझ्या बापाने कामं केली असती का? सगळी भाऊ भाऊजई येतीत लेकरं 4-4 5-5 महिन्यांनी.
आणि तिथं गेलं तर बोलतात का? तिथं गेलं तुमचं वडील बोलत नाही, तुमची आई बोलत नाही, कुणी बोलत नाही.
कशाला तुझ्या सासरच्या लोकांना परत तुझ्या दिराला नंदीला म्हणायला वय आमच्या भाऊजाईला ह्यांनी फुगवलं असं केलं. आणि त्या तुमच्या इथं तसं लय आहे बाया, त्याच्यामुळं माझे आई वडील तुझ्या बरोबर बोलत नाहीत. तिथं लय हिने हिला फुगिवलं, त्यांनी तिला फुगिवलं, ह्याचं हिने कान भरलं, त्याचं तिने कान भरलं, ह्याला
आता तुम्हाला बी तुमच्या आई वडिलांचंच खरं वाटतंय की तुम्हाला माझं खरं वाटतंय का?
ह्याला ह्याचा ह्याला अंगारा दुपारा ह्यानी केला आणि त्याला त्याचा अंगारा दुपारा केला. असंच यांच्यात अजिबात समजून कोण घेत नाही. त्याच्यामुळे माझा आई वडील
मी ना एवढे अंधश्रद्धेला बाळगत, मी अंधश्रद्धेवर विश्वासच ठेवत नाही.
बोलवत नाहीत आणि बोलत नाहीत. कशाला बोलत्या ना?
माझ्या नवऱ्याचं दुखायला लागलं त्यांच्या बापाने एक रुपया दिला नाही, माहितीये का?
तुझा नवरा दारू पिऊन पिऊन इंजेक्शन घेतोय, तसल्या भारी भारी कसल्या दारू सुटायच्या गोळ्या खातोय, अचानकच रक्ताच्या उलट्या आल्या, ही झालं, त्याला काय कोण करणार आहे हाताने केल्यावर? त्याला किती आधी समजून सांगितलं होतं नीटनीटकं सगळ्यांनी, ऐकलं का त्यांनी एक शब्द तरी?
त्यांना ऐकलं, पण आता जे माझं हक्काचं आहे ते द्यावा ना. मी काय हात धरून गेलते काय ह्यांच्या भावाच्या मागं? सांगा तुम्हीच मला, हात धरून गेलते का? लगीनच लावलं होतं ना, आणि तुमच्याच बापाने माझं वाटोळं केलंय.
मी काय म्हणते, ही सारखं ते घराचं घराचं, सारखं घराचं घराचं, जागेचं जागेचं.
हा नाही, तुमच्याच बापाने जमिवलंय, तुमच्याच बापाने माझं वाटोळं केलंय.
मी काय म्हणते या हिज्या हिज्या सासरच्या लोकांनी हिजी मेन माहिती किती दीर ननद ह्यांना विचारायला पाहिजे ना खरं. ती त्यांना विचार नाही, पूस नाही, कुणी घरी इकलंय काय केलं ही कुणी सांगितलं या, आणि त्यांचं बस्ती ही करीत 10-10 बाया वेळा तीच गिरवी.
अहो, तुमच्याच बापाने जमिवलं होतं अहो ताई, मग तुमच्या बापाचा अधिकार होतोय ना.
माझ्या बापाने जमिवलं, माझ्या बापाने लग्न पण केलं. माझ्या बापाला नाही वाटलं तुमचं वाईट व्हावं म्हणून, चांगलंच व्हावं वाटलं. माझ्या बापाला काय माहिती तुमचं असं होईल पुढं म्हणून.
मग आता बरं टोचतंय, आता लय टोचतंय ना, आता लय टोचतंय. पहिलं वाटोळं करायचं पडलं होतं, तुमचं एवढं चांगलं करून दिलं आणि माझं बरं वाटोळं केलं.
उगचे उगच कुणाचं पण येतं हे करून.
स्वतःच्या लेकींचं वाटोळं करायचं ना, दुसऱ्याचं करूच तवर.
तुझा नवरा लागला लग्न झाल्यावर दारू प्यायला आणि काय करायला, त्याला काय कुणी काय करावा. कुणाला पण वाटतं कुणाचं चांगलं व्हावं म्हणून, वाईट व्हावं म्हणून नाही वाटत कुणाला.
स्वतःच्या पुतण्याचं केलं चांगलं, लोकांच्या लेकीचं केलं वाटोळं, आणि आज ह्या गावात आणि त्या गावात मला फिरायला लावलंय.
त्यांना तरी वाटलं का हो आपल्या भावाचं पोरगं मारावं म्हणून. त्यांनी ते पित होता, दारू घेतल्या, औषधं कुठं गोळ्या केलं त्यांनी, काय करायचं ती, आणि त्यांना तरी वाटलं का हो असं व्हावं म्हणून. ही काही पण तोंडाला येईन तीच बोलते काही पण. अहो पर माझं रात्रीच्या धरणं डोकं दुखतंय. घरी पण तशीच करते. घरी माझा नवरा, सासू सासरा सगळे इकडं मला काय म्हणत्यानं, पुन्हा म्हणत्यानं "हे काय बाय ही असलं." त्याच्यामुळे मी म्हणलं, मी तिला सकाळी म्हणलं इंस्टाग्रामला कॅमेरा समोर धरून धरून व्हिडिओ काढते ना असं असं. मी म्हणलं बाया इथं काय तसलं बोलू नको, माझ्या पण इंस्टाग्रामला मी कधी तसलं भांडणाचा व्हिडिओ काढीत नाही. म्हणलं इथं बोलू नको, तुला काय बोलायचं तिकडं राहणार. ते उठली या उठली आणि इकडे येऊन बसते.
तुम्ही काय करताय? तुम्ही पण व्हिडिओच काढताय की ताई आता?
अगं पण मी इंस्टाग्रामला तुझं प्रत्येक गोष्ट नाही टाकीत, त्यांना पण तो इंस्टाग्रामला टाकले, त्यांना वाटत मला चुकीची ठरी त्यांना सगळी, त्याच्यामुळे मी पण टाकते. त्यांना पण कळू दे की तू किती काय करते, कशी बोलते, काय बोलते या. मी तुझ्यापेक्षा काहीतरी मोठी असेल ना, तू कशी मोठ्यांना बोलते, ती पण त्यांना कळू दे की, त्यांना पण कळू दे की तू इंस्टाग्रामला प्रत्येक काय काय कमेंट आले ते इंस्टाग्रामला बघ ना, की त्यांचं ध्यान काय, अजून बऱ्याचशा कमेंट मी काय वाचल्या नाहीत काय, कशी कशी कमेंट.
तुम्ही शेवटी तुमच्या बापाकडूनच बोलताय ना, तुम्हाला माझं एक एक ह्याने तरी खरं वाटतंय का?
आधी ना उतारा काढून आण बघ, मला दाखव उतारा स्वतः, आणि मला स्वतः उतारा दाखव कुणाच्या नावावर आहे काय आहे या.
हा, मी पण काढून दावते तुम्हाला.
माझ्या बापाने कुणाचं घरबीर घेतलं नाही बरं का, हो का, खरं ती सांगते या.
तुम्ही तुमच्या वडिलाला गुढीत फोन करायचा. मी आता गुढीत सांगते, तुम्ही तुमच्या वडिलाला फोन लावायचा.
माझ्या ना ग्रामसेवक ती काय तसलं आलेलं आहे ना घरकुल, तेवढं एकच आहे माझ्या बापाला. माझा बाप ना तिकडं ह्याला एकच खोली आहे, तिथं छपार पण नाही, एकच खोली आहे. आणि ती इकडं कामाला आलेली तर बाहेर गावाला.
ह्या काय म्हणतात माहिती का? ही तर लय भाषण ठोकतात. ह्या काय म्हणतात मागं माहितीये का? कुठं तुला पोरग आहे? ह्यांच्या दोन बहिणी ह्या का बरं तसं मग? कुठं तुला पोरग आहे?
काही पण म्हणे ते अहो एकाचं दोन, काही पण सांगते खोटार देवानी, काही पण बोलते, लय खोटं बोलते.
आम्ही काय आड घेते का? मी खरं तीच बोलते. ह्या स्वतः म्हणल्या होत्या या यात्रेला आलते तेव्हा.
मला तर वाटतंय ती तुझ्या आई बापा बरोबर तो भांडणं करून ती पण असं तूच केलं असेल बाया काहीतरी खोटं ही बोलून, मला तर वाटतंय या.
तुम्ही सांगा, तुम्ही ना वहीन तितक्या कमेंट करा आणि सांगा यांना की मी चुकीची आहे का ह्या चुकीच्या आहेत.
हिला पोरगा असू नसू मला काय करायचंय आता, कोणी पण असू दे. आता समजा दोन भाऊ आहेत, एक एकर रान या, आता एका भावाला पोरग नाही, दुसऱ्या भावाला पोरग या. आता पोरगा असू नाही तर पोरगी असू, त्यांना कायदाच ही निम्म निम्म द्यावाच लागन की हो जमीन. मी कशी काय पण म्हणून पोरग नाही न काही, जी तोंडाला येईन ती बोलती, जी तोंडाला येईन ती बोलती. माझ्या तर डोकाचं नुसतं बरीच झालंय रात्रीच्या धरणं.
ती
स्वतःच नसतं लय सांगायचं. स्वतः बी काय करताय आणि स्वतः पण काय बोलताय ही लोकाला कळतंय, त्यांना बी कळत.
काही पण निसती कालवा करते, काही पण निसती बोलती, काही पण काय कालवा करते या.
तुम्ही ना कमेंटवर फक्त सांगा कोण चुकीचं आहे आणि कोण नाही. हा मी पण व्हिडिओ काढणार, तुम्ही व्हिडिओ काढता मग मला काय झालं व्हिडिओ काढायला?
काढ की व्हिडिओ, तू काय काढीत नाही काय?
हा
टाकलं नाही का इंस्टाग्रामला तो?
टाकलं तुम्ही नाही का युट्यूबला टाकलं?
मी पण टाकते की, कळू दे की सगळ्यांनाच. तू टाकते इंस्टाग्रामला, मी तू रस्त्याने चलता चलताच कॅमेरा चालू करते आणि टाकते या. मग मी बी ठरवलं मग आपण पण टाकू म्हणून.
मला माहिती होतं ना असली आहेत काय, म्हणूनच मी कॅमेरा चालू केलता.
मी पण आहे युट्यूबला. तुला काय वाटलं तू इंस्टाग्रामला आहे आणि सगळ्यांना सांगशील? मी पण टाकते की युट्यूबला की कोण कसं आहे आणि कोण कसं आहे टाकायला.
टाका की मग, मी चुकीची नाहीच आहे, मला माहिती आहे, मी माझ्या हक्का आणि अख्ख्या युट्यूबवर बी माहिती आहे आणि इंस्टाग्रामवर पण माहिती आहे माझी परिस्थिती.
हा सांगू दे की, कळू दे की सगळ्यांना. आणि तुझ्या धीराला पण जाऊ दे व्हिडिओ, त्याला जाऊ दे, तुझ्या धीराला पण कळू दे त्याला पण. मी फोन करते की त्याला थोड्या वेळाने. माझ्याकडे नंबर नाही, मी कोणाला फोन पण करीत नाही. मी माझ्या कामाशी काम मतलब ठेवते, मी जास्त फोन करत नाही.
स्वतःच्या लेकींचं चांगलं करायचं आणि दुसऱ्याच्या लेकींचं वाटोळं करायचं.
कुणाला नाही बाया वाटत कुणाचं वाटवा हो म्हणून.
आधी माहिती नव्हतं काय तुम्हाला दारू पितोय, मग कशाला वाटोळं केलं माझं?
आधी नव्हता बाया दारू पेत त्यो, लग्नापासूनच दारू प्यायला लागला.
हा बघितलं का, बघितलं का फ्रेंड, आता असं जोडलंय बघितलं का?
तुमची 24 तास भांडणं, 24 तास भांडणं तुमची, रात्रंदिवस तुमची भांडणं.
आ आधी नव्हता दारू पेत, परत प्यायला लागला. किती किती खोटं बोलतात बरं, खोटं बोलण्याची पण मर्यादा असते जरा.
आधी दारूच पित नव्हता तेव्हा आधी, पुन्हा दारू प्यायला लागला.
हा
तुमचं लग्न झालं काय झालं आणि काय नाही, सारखीच भांडणं व्हायला लागली. सारखी उठलं पुटलं ती दारू, ती गोळ्या, ते औषधं, तीन तीन पुरी तर सारखी ती कुठं खाल्लं काय,
स्वतःच्याच मनाने गोळ्या औषधं खाल्ली, आम्ही ना गोळ्या औषधं खायला लावली.
कुठं इंजेक्शन दिलं आणि कुठं नाही, परत लागला दारू प्यायला, झाल्या उलट्या.
बघा कसं आळ घेतात बघा.
काय झालं आणि काय नाही, झाल्या उलट्यानं वारला. मग काय काय करायचं कोणाला? आम्हाला तरी वाटलं का त्याला ते असं हो म्हणून त्याच्यासोबत? आम्हाला तरी वाटलं का? आणि कशी कशी काय पण म्हणते अहो, काय पण म्हणते. म्हणते माझ्या बापाला ह्याने माझ्या वाटोळं केलं, म्हणती ह्यानी लग्न जमवलं. कुणाला तरी वाटतं का हो कुणाचं पण चांगलं व्हावं? तो पण चांगला होता, ही पण चांगली होती. मग त्याला वाटलं कुठंतरी कुणाचं पण लग्न जमवलेलं पुण्य असतं, लग्न मोडलेलं 10 पाप असतं, पण लग्न कुणाचं पण जमवलेलं पुढं होऊन ना त्यात किती पण पुण्य असतं. मग कुणी पण कुणाचं लग्न जमवतं.
वाटोळं केलेलं पण पुण्य नसतं.
वाटोळं कोण नाही कुणाचं करीत. तुम्हीच तुम्ही भांडणं करून कुठं काय करून तुमच्या चांगलं झालं तर देवाने केलं म्हणतात, वाटोळं केलं तर ह्याने केलं म्हणतात, असे म्हणतात. आजकाल ना कोणी लग्न जमवलं ना का तीच या लग्न जमील चांगलं झालं का नशिबाने झालं म्हणतात, त्याला विचारून बी बघत नाही कोणी लग्न जमवलंय त्याला. आणि वाटोळं झालं ना का त्या माणसाकडे बोट करतात, ज्यांनी लग्न जमवलं त्या ह्याच माणसाने लग्न जमवलं, ह्याच माणसाने लग्न जमवलं, ह्यानीच वाटोळं केलं.
मला काय माहिती नाही ताई, तुमच्या सासू समोर नवऱ्यासमोर मला काय वाद घालायचा नाही. तुम्ही सहज तुमच्या बापाला फोन करा.
आणि ही पण सांगते मी, सकाळी इंस्टाग्रामला व्हिडिओ काढायला लागले असं तसं बोल मोठ्या मोठ्याने. माझी सासू सासरं काय म्हणते ना, मी म्हणलं ए बाई ही तर काय व्हिडिओ बनवू नको. हो का बिन तोंड धुतलेली तिकडं निघून आली या. माझा चहा झाला, चपात्या केल्या, भाजी केली. मी म्हणलं कुठं गेल्या तर पोरगी होती तिथं, पोरगी होती तिथं, ती बोलायची आपली अशी खेळायची. मला तिचा आवाज ऐकून मला वाटलं हा हाय बाहेरच बसली या. आणि मग पुरीला उठून म्हणली मम्मी नाही इथं. आणि परत पुन्हा आले इकडं तर हो का इकडं बसली या.
मी माझ्या मनाने करणार आहे, मी पोलीस स्टेशनला जाणार, मी करायचं ते करणार आहे.
पोलीस स्टेशनला जा, पोलिसांना तरी कळन की की कुणाच्या नावा काय तिथं ती काय म्हणतात ती उतारा का कसली कागद निघतात ना, ती निघतात.
मला काय इथं राहायचं नाही. अहो उतारा कचकचित माझ्या.
बघू की मग कुठे आहे उतारा, दाखव की उतारा.
हा माझ्याकडे नाही ना आता, आता नाही ना माझ्याकडे.
मग ती उतारा घेऊन ये, ह्यांना पण दाखवून दे मला सगळ्यांना.
हा मी पण तुम्हाला सगळ्यांना टाकते व्हिडिओवर उतारा.
हा सगळ्यांना टाक, हा उतारा टाक, डायरेक्ट उतारा टाक. आम्ही उतारा जर तू नावाने काढून आणला तर माझ्याकडे लागलं ती ती तुझं घर आणि ती काय आहे ना ती म्हणती ना तू ती मी द्यायला लावते ती महागारी घर, कोणचं घर आहे ते कुठं
कोणचं घर आहे ते तुम्हाला माहितीच नाही, कोणचं घर आहे ते.
टाकलं इकून तिकडं पुकून अन माझ्या बापाचं नाव घेते या.
इकलं नाही काय नाही,
माहितीच नाही अहो हिला काय, खरं तर ना हिला काहीच माहिती नाही. हे घर कुणाला इकलंय, कुणी कुलूप लावून गेला, ती तिला वाटतंय माझे बाप पण नाही तिचं. 5-6 वर्ष झालं माझा पण बाप नाही तिथं, आणि ही पण जात नाही 2-2 3-3 वर्ष तिने, हिला पण काय माहित नसतंय. निस्ती बाडबाड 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 करते, पार डोकं ना डोकं उठून दिलं, निस्ती रुसते, भाकर खात नाही, चहा पित नाही. हो का आता तोंड सुद्धा धुतलं नाही हिने, 10 वाजत आल्यात बरं का, तोंड सुद्धा धुतलं नाही. सगळे पार माणसाचे 2-2 टाइम झाले असते नाश्ता पाणी जेवण खावणं करायचे.
काय नाही गरज बाई, आमचं चुकलं, आम्ही तुमच्या दारात आलो, मला काही तर राहायचं नाही. हा ए चल चिव चिव चल चल काय.
हो का अशीच करते, तशीच करते, प्रत्येक गोष्टीला अशीच करते.